नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, आज एक महत्त्वपूर्ण विषय जो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि अधिकारी यांच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत शिक्षक व अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी विविध स्पर्धा सहभाग नोंदणीचं काम सुरू आहे. एकतीस ऑक्टोबर ही अंतिम दिनांक होता, परंतु माननीय आयुक्त शिक्षण व माननीय संचालक एस सी आर टी यांनी दिलेल्या निर्देशानुसार आज दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत लिंक उपलब्ध आहेत. तर अतिशय चांगली संधी शिक्षकांसाठी आहे. तालुकास्तर, विभागस्तर आणि राज्यस्तर अशा तीन प्रकारच्या स्पर्धा आपल्या होणार आहेत. यासाठी आपण जास्त शिक्षकांनी, अधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवावा. या स्पर्धांचं जर आपण व्यवस्थित बघितलं तर ही ब स्पर्धा एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत होती, ती वाढवण्यात आलेली आहे. एका स्पर्धेमध्ये केंद्रातून एकच शिक्षक सहभागी होऊ शकेल. सर्व शिक्षकांना समान संधी मिळावी या दृष्टीने या स्पर्धा आहेत. खूप चांगल्या स्पर्धा आहेत शिक्षक मित्रांनो, ज्याच्यामध्ये क्रीडा स्पर्धे स्पर्धा आहेत ज्या कोल्हापूर डायटकडून आयोजित केल्या जाणार आहेत राज्यस्तरावर. क्रीडा स्पर्धेमध्ये खो खो आणि व्हॉलीबॉल या सांघिक आणि गोळाफेक, भालाफेक, धावणे यासह काही वैयक्तिक क्रीडा प्रकार आहेत. क्रीडा स्पर्धा व्यतिरिक्त जवळपास बेचाळीस प्रकारच्या अन्य स्पर्धा खूप चांगल्या आहेत, ज्या शिक्षकांच्या व्यावसायिक विकासासाठी महत्त्वपूर्ण आहेत. जसं शैक्षणिक साहित्य निर्मिती स्पर्धा, हॅकेथॉन स्पर्धा, शाळांमधील विविध क्लब सादरीकरण स्पर्धा. शाळा शाळा पातळीवर अनेक शिक्षक विविध क्लबांमध्ये कामकाज करतात आणि त्याचं सादरीकरण करण्याची एक चांगली संधी आहे. विज्ञान आणि गणिताचा जादूगार हा ही स्पर्धा आहे की खूप चांगले प्रकारचे ट्रिक्स विज्ञान आणि गणितामध्ये शिक्षकांना माहिती असतात, पण त्याचा वापर लिमिटेड लोकांपर्यंत पोहोचतो. बालमानसशास्त्रामध्ये केस स्टडी स्पर्धा, व्यवसाय मार्गदर्शन आणि समुपदेशन स्पर्धा की मुलांचं काउन्सिलिंग आणि व्यवसाय मार्गदर्शन कसं करावं या संदर्भात सुद्धा एक चांगली स्पर्धा आहे. व्यक्ती अभ्यास स्पर्धा आहे. एम एस वर्ड आणि एम एस एक्सेल आणि M S P P T या अनेक तंत्रस्नेही शिक्षक आहेत की ज्यांना या संदर्भात खूप चांगलं काम आहे. यापूर्वीसुद्धा जर आपण बघितलं तर अनेक स्पर्धांमध्ये या शिक्षकांनी सहभाग घेऊन बक्षिसे मिळवलेली आहेत. ॲनिमेशन सादरीकरण स्पर्धा ही सुद्धा तं तांत्रिकदृष्ट्या शिक्षकांना चांगली संधी आहे. स्वरचित काव्य सादरीकरण स्पर्धा, स्वतः काही कविता सादर करणारे अनेक शिक्षक आहेत, स्वतः रचतात आणि वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर सादर करतात, तर ही राज्यस्तरावर चांगली संधी आपल्याला उपलब्ध आहे. लोकनृत्य ही वैयक्तिक स्पर्धासुद्धा छान आहे की आपल्याला जर डान्समध्ये आवड असेल तर वैयक्तिक लोकनृत्य आपलं ब महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीनुसार आपण सादर करू शकतात. रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, संगीत वाद्यवादन स्पर्धा, कथाकथन स्पर्धा, वादविवाद स्पर्धा, ह्या सर्व स्पर्धा आपण विद्यार्थ्यांसाठी बऱ्याचदा आयोजित करतो, पण शिक्षकांना याबाबत खरंच संधी नसते आणि ही संधी आपल्याला राज्यस्तरावर मिळणार आहे. नाट्य, नाटक, भूमिका अभिनय आणि मूक अभिनय स्पर्धा याच्यातून सुद्धा आपल्या कला आपल्याला राज्यापर्यंत पोहोचवता येणार आहेत.
योगासन स्पर्धा, अनेक शिक्षक योगासनाचे पदवी का पदवी घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी योगाचं काम करत आहेत, त्यांनासुद्धा इथे संधी आहे. सुगम गायन स्पर्धा अतिशय चांगली स्पर्धा आहे. शिक्षकांना आजच्या काळामध्ये सोशल मीडियात अनेक चांगल्या प्रकारचे गायन करून टाकत असतात, पण ही राज्यस्तरावर अधिकृत चांगल्या स्पर्धेत सहभागी होता येणार आहे. फोटोग्राफी स्पर्धा, आपण वेगवेगळ्या ठिकाणी जातो, चांगले फोटो काढतो, पण फोटोग्राफीचे जे महत्त्वपूर्ण आयाम आहेत ते आपल्याला या फोटोग्राफी स्पर्धेतून समजून सादर करावे लागतील. पुस्तक परीक्षण स्पर्धा, वाचनाची संस्कृती जोपासावी म्हणून काही पुस्तक आपल्याला न नमुनात्मक नावं दिले जातील, त्याच्यातून त्यांचं परीक्षण करून त्या सादरीकरण करणं अपेक्षित आहे. कला शिक्षकांसाठी सुद्धा चांगल्या स्पर्धा आहेत, जसं पोस्टर स्पर्धा आहे, प्रवास वर्णन लेखन स्पर्धा आहे, कथा लेखन स्पर्धा, मराठी भाषेचे चांगले शिक्षक आहेत की जे चांगल्या कथा लिहितात त्यांच्यासाठी स्पर्धा आहे. जे रिसर्चमध्ये आज बघितलं तर शिक्षकांमध्ये रिसर्चची खूप आवड निर्माण झालेली आहे. एम एड झालेले, नेट सेट झालेले, पी एच डी झालेले अनेक शिक्षक आहेत, तर हे चांगल्या स्पर्धेत आपण सहभागी व्हा. शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा ही सुंदर स्पर्धा. या स्पर्धेत मागच्या वर्ष वर्षी शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धेमध्ये लाखो रुपयांची बक्षीस शिक्षकांनी मिळवली. महाराष्ट्रभरातून करोडो रुपये या बक्षीस रूपात दिले गेलेत. डॉक्युमेंटरी स्पर्धा, आत्मचरित्र लेखन स्पर्धा, स्वतःचं आत्मचरित्र लेखन करून दिलेल्या वेळेत सादर करण्याची स्पर्धा ही मला नाही वाटत की कधी भविष्यात मिळेल, तर याच्यात सुद्धा सहभागी व्हा. मानसिक क्षमता आणि मान माहिती विश्लेषण स्पर्धा, सायकोलॉजिकल टेस्टच्या दृष्टीने ही चांगली स्पर्धा आहे. आशयज्ञान स्पर्धा, जी कंटेंट रिलेटेड आपण चांगलं वाचन करून आशयज्ञान कशा प्रकारे व्यक्त करू शकतो या संदर्भात ही स्पर्धा आहे. सुलेखन स्पर्धा, सुडोकू स्पर्धा, प्रश्नमंजुषा स्पर्धा, समजपूर्वक वाचन स्पर्धा, या स्पर्धांमध्ये सुद्धा शिक्षकांना खूप चांगल्या संधी उपलब्ध आहेत. परकीय भाषा स्पर्धा, याच्यामध्ये जर्मनसारख्या भाषेच्या मागे काही शिक्षकांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे किंवा स्वतःहून काही भाषा शिकलो असेल तर त्यांना सादरीकरणाची चांगली स्पर्धा आहे. बोर्ड परि स्पर्धा परीक्षा ही सुद्धा कला शिक्षकांना एक चांगलं व्यासपीठ आहे. आणि काही ऑलिम्पियाड स्पर्धा आहेत की ते विशेष शिक्षक म्हणून काही ज्यांना आवड आहे, जसं मराठी ऑलिम्पियाड आहे, गणित ऑलिम्पियाड आहे, इंग्रजी ऑलिम्पियाड आहे, विज्ञान ऑलिम्पियाड आहे, सामाजिक शास्त्र ऑलिम्पियाड आहे आणि बुद्धिमत्ता चाचणीची ऑलिम्पियाड स्पर्धा परीक्षा आहे. या ऑलिम्पियाड स्पर्धांमधून जे स्पर्धा परीक्षा देणारे शिक्षक आहेत, विशेषतः आता केंद्रप्रमुखची तयारी करणारे शिक्षक, केंद्रप्रमुख परीक्षेसाठी टी ई टीसाठी तयारी करणारे शिक्षकांनी गणित किंवा मराठी, विज्ञान, इंग्रजी आणि सामाजिक शास्त्र आणि बुद्धिमत्ता चाचणी या स्पर्धेत सहभागी हो झालं पाहिजे. या स्पर्धांचा उद्देश शिक्षकांचा व्यावसायिक विकास, शिक्षकांना नवीन संधी उपलब्ध करून देणे असा आहे आणि राज्यस्तरावर खूप चांगल्या बक्ष प्रकारच्या बक्षिसांची रक तयारी माननीय मंत्री महोदयांनी महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी उपलब्ध करून दिली आहे. जर आपण जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेचे शिक्षक असाल किंवा क्षेत्रीय अधिकारी असाल आणि खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानितचे शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी असाल तर आपण आजच ही नोंदणी करा. आपल्या केंद्रप्रमुखांमार्फत आपलं नामांकन करा. यानंतर आपल्याला संधी मिळणार नाही. अशा संधीसाठी पुन्हा आपल्याला वाट बघावी लागेल, पण आजच आपल्याकडे आजचा दिवस खूप मोठा संधीचा आहे. सर्वांनी संधीचं सोनं करा. आपल्या सर्वांना या नोंदणीसाठी मी शुभेच्छा देतो आणि पुढील स्पर्धेसाठी आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.